शुक्रवार दिनांक बावीस डिसेंबर रोजी सिन्नरच्या मोहदरी घाटात मोहदरी गावाजवळ भरधाव कंटेनर चालकाचा वाहनावरून ताबा सुटल्याने कंटेनर उलटला आणि रिक्षावर पलटल्याने रिक्षाचा अक्षरशः चक्काचूर झाल्याची घटना घडली. त्यात एक महिला ठार तर एक महिला व एक रिक्षाचालक जखमी झाले. घटनेने ब्राह्मणवाडे परिसरात शोककळा पसरली. या अपघातात मंदाकिनी बाळासाहेब रामराजे वय पंचावन्न वर्ष, राहणार ब्राह्मणवाडे सिन्नर यांचा मृत्यू झालाय. घटनेबाबत मिळालेल्या माहितीनुसार नाशिक पुणा महामार्गावरील मोहदरी गावाजवळ भरधाव वेगाने सिन्नरकडून नाशिककडे टाईल्स घेऊन जाणाऱ्या कंटेनर क्रमांक एम एच शेहेचाळीस ए एफ बारा शून्य नऊ च्या चालकाचा वाहनावरून ताबा सुटल्याने तो पलटला. त्यावेळी ब्राह्मणवाडेच्या दिशेने जाणारा ऑटोरिक्षा क्रमांक एम एच पंधरा जे ए वीस चौसष्ट या रिक्षावर जाऊन आदळली. कंटेनर रिक्षावर आदळल्याने रिक्षाचा अक्षरशः चक्काचूर झाल्याने त्यात प्रवास करणारे रिक्षाचालक शिवाजी मनोहर रामराजे वय बावन्न वर्ष, आशा विजय रामराजे वय बावन्न वर्ष राहणार ब्राह्मणवाडे व मंदाकिनी बाळासाहेब रामराजे वय पंचावन्न वर्ष हे प्रवास करीत होते. त्यात मंदाकिनी बाळासाहेब रामराजे यांचा मृत्यू झाला, तर शिवाजी रामराजे यांच्या डोक्याला जबर मार लागून त्यांचा पाय फ्रॅक्चर झालाय व आशा रामराजे यांना किरकोळ मार लागल्याने नाशिकच्या शासकीय जिल्हा रुग्णालयात उपचार होऊन आशा रामराजे यांना घरी सोडण्यात आले. घटनेने मात्र ब्राह्मणवाडे परिसरात शोककळा पसरली. घटनेबाबत M I D C police स्टेशनने घटनास्थळी पंचनामा करून अपघाताची नोंद केली आहे. तर यात कंटेनर चालक देखील बराच वेळ कंटेनरमध्ये अडकून बसले होते. स्थानिकांच्या मदतीने त्यांना बाहेर काढण्यात येऊन उपचारासाठी त्यांनाही दवाखान्यात हलवण्यात आले होते. एस एन न्यूजसाठी संपादकीय विभाग.